आपण पहिलीपासून या शाळेमध्ये 12वीपर्यंत शिकत आहात आणि आपला सर्वांगीण विकास करून घेत आहात. आपल्या संस्थेमध्ये अनेक उपक्रम राबवले जातात. आपल्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक पातळीचा विकास व्हावा या उद्देशाने. तर त्यापैकीच एक स्काउट गाईड हा एक भाग आपल्या प्रशालेमध्ये आहे. प्राथमिक शाळेपासून ज्युनियर कॉलेजपर्यंत ही एक संस्था अशी आहे की ती तरुण मुला मुलींना त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी प्रयत्न करणारी संस्था आहे. स्काउट गाईड या संस्थेचा इतिहास जर आपण बघितला तर ही संस्था जवळजवळ जगामध्ये 216 देशांमध्ये कार्यरत आहे, म्हणजे जागतिक स्तरावर कार्य करणारी एक संस्था आहे. आणि या संस्थेचं वैशिष्ट्य असं आहे, वयवर्ष 3 ते 25 वयोगटातील मुला मुलींच्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक व सामाजिक विकासासाठी ही प्रयत्न करणारी एक संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, या संस्थेमध्ये जे विद्यार्थी शिकलेले आहेत ते भविष्यामध्ये आपल्या भारताचे, देशाचे एक जबाबदार राष्ट्रीय नागरिक म्हणून कार्यरत असलेले आपण पाहतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, इतिहासामध्ये आपण सर्वांनी नाव ऐकलं असेल, डॉक्टर ॲनी बेझंट असतील, RK Narayan आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती, त्याचबरोबर आपल्या भारताचे पहिले शिक्षण मंत्री डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद, हे सर्व ज्या वेळेला विद्यार्थी दशेमध्ये होते त्यावेळेला स्काउट गाईड होते. म्हणजे स्काउट गाईड मधून त्यांनी या पथकामधून शिक्षण घेतलं आणि पुढे जाऊन त्यांनी आपल्या देशाचं नाव, आपल्या देशाचं चांगल्या प्रकारचं कार्य केलं. तर अशी ही शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि सामाजिक व आध्यात्मिक नागरिक घडवणारी जी स्काउट गाईड संस्था आहे, या स्काउट गाईड संस्थेच्या आपल्या प्रशालेतील मार्गदर्शक शिक्षक आहेत श्री सुधाकर शिवाजी कांबळे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स आणि गाईड्स मुंबई संचलित सोलापूर भारत स्काउट्स आणि गाईड्स कार्यालय यांच्या वतीने जिल्हास्तरीय उत्कृष्ट स्काउटर हा पुरस्कार आपल्या प्रशालेतील श्री सुधाकर शिवाजी कांबळे रोव्हर लीडर यांना प्राप्त झालेला आहे आणि काल करकंब या ठिकाणी त्यांना या संस्थेनं सन्मानित केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही एक आपल्या सर्वांच्या दृष्टीने आणि कांबळे सरांच्या दृष्टीने अभिनंदनीय बाब आहे. आता तुम्ही म्हणाल की या संस्थेचं कार्य काय आहे, तर आपणा सर्वांना माहित आहे 2019ला सांगलीला महापूर आलेला होता आणि त्या महापुरामध्ये जे लोक बाधित झालेले होते अशा बाधित लोकांसाठी आपल्या प्रशालेतील कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी कांबळे सरांच्या मार्गदर्शनाखाली काही निधी एकत्र केलेला होता, जमा केलेला होता आणि तो गोळा केलेला निधी या पूरग्रस्त लोकांना त्या ठिकाणी दिला गेलेला होता. हे सामाजिक काम कांबळे सरांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. त्याचबरोबर काल आपण पाहिलेला आहे दत्त जयंतीचा कार्यक्रम आपल्या परिसरामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये आपल्या प्रशालेतील कनिष्ठ महाविद्यालयातील स्काउटचे विद्यार्थी त्या ठिकाणी कांबळे सर घेऊन जातात. त्या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप असेल, स्वच्छतेचं काम असेल, हे त्या ठिकाणी मोठ्या हिरिरीने हे विद्यार्थी करतात कांबळे सरांच्या मार्गदर्शनाखाली. त्याचबरोबर आपल्या Shreepurमध्ये आषाढी वारीच्या वेळेला संत तुकाराम महाराजांची पालखी येते. त्या पालखीच्या वेळेला सुद्धा पालखीचं दर्शन असेल किंवा स्वच्छतेचा भाग असेल त्या ठिकाणी शिस्त लावण्याचं काम हे स्काउटचे विद्यार्थी कांबळे सरांच्या नेतृत्वाखाली काम करतात. तर अशा प्रकारे आपल्या प्राथमिक शाळेचे श्री शंकर यादव सर आणि कांबळे सर हे दोन असे स्काउट गाईडचे मार्गदर्शक आहेत की यादव सरांची ख्याती तर देशभर आहे आणि कांबळे सरांना आत्ता जिल्हास्तरीय पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आपण कांबळे सरांना या निमित्तानं त्यांचं अभिनंदन करूया आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊया. मी माननीय मुख्याध्यापकांना विनंती करतो की त्यांनी कांबळे सरांना प्रशस्तीपत्रक व त्यांचा ट्रॉफी देऊन त्याचबरोबर गुलाब पुष्प हार घालून यथोचित संस्थेच्या वतीनं सन्मान करावा.
टाळ्या जोरात झाल्या पाहिजे.
क्लॅप, सर्वांनी जोरात टाळ्या वाजवू दे.
नाही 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 नाही, ready, 1 2 3 start.
व्यासपीठावर विराजमान प्राचार्य श्री बनसोडे सर, पर्यवेक्षक श्री अधिकराव सर, संस्था मान्य पर्यवेक्षक श्री गुरव सर, कनिष्ठ महाविद्यालयाचे विभाग प्रमुख श्री गवळी सर, तुम्ही सर्व विद्यार्थी, शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी माझा सन्मान होतोय ही माझ्यासाठी जरी मोठी बाब असली तरी हा सन्मान तुम्हा विद्यार्थ्यांचा आहे, आपल्या प्रशालेचा आहे, आपल्या संस्थेचा आहे. कारण संस्थेनं आणि तुम्ही जर मला हे काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली नसती तर मी इथपर्यंत जाऊन पोहोचलो नसतो. आणि आमचं काम हे असंच असतंय, एक पहिली ते चौथीपर्यंत कब आणि बुलबुल हे युनिट स्काउट गाईड मध्ये आहे, पाचवी ते दहावी मध्ये स्काउट आणि गाईड आहे आणि 11वी आणि 12वीला रोवर आणि रेंजर ही पथकं या ठिकाणी स्काउट गाईड या चळवळीच्या अंतर्गत कार्यरत असतात. आता या प्रत्येकाचा मोटो वेगळा आहे. वयोमानानुसार, बौद्धिक क्षमतेनुसार, शारीरिक क्षमतेनुसार एक वेगळ्या प्रकारचा अभ्यासक्रम या कब, बुलबुल, स्काउट गाईड आणि रोवर रेंजर यांना तयार करून दिलेला हा आहे. आमच्याकडे जो विभाग आहे, सन 2012 साली वीर भगतसिंग रोवर क्रू नावाचे पथक या ठिकाणी आम्ही स्थापन केलं होतं आणि ते स्थापन केलेलं पथक आजही आम्ही कार्यान्वित करतच आहोत. त्यांच्या माध्यमातून विविध प्रकारच्या म्हणजे समाजसेवा, म्हणजे जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, साधू तोची ओळखावा देव तेथेची शोधावा. आता अशा पद्धतीनं आमचं रोवरचं काम काय आहे, तर जे आपल्या हाती पडेल ते काम आपण घ्यायचं. मग ते स्वच्छतेचं असेल, शिस्तीचं असेल किंवा या ठिकाणी आपल्या आजूबाजूला असणाऱ्या समाजामध्ये जे काही उणीवा आहेत त्या उणीवा भरून काढण्याचं काम या रोवर क्रूच्या माध्यमातून केलं जातं. आणि अशी सेवा करण्याची संधी मला गेली 10-12 वर्ष झालं आदरणीय यादव सरांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मला लाभली. मी माझं भाग्य समजतो की अशी संस्था, असे विद्यार्थी आणि असा परिसर या ठिकाणी माझ्या सेवा कालखंडामध्ये मला मिळाला. या ठिकाणी आपल्या संस्थेचे आदरणीय संचालक माननीय यश भैया यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे, त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. मित्रांनो, आयुष्यामध्ये मानव जगत असताना त्याला अनेक उणीवा येत पडत असतात किंवा गरजा निर्माण होत असतात आणि या गरजा पूर्ण करण्यासाठी मानव आपलं आयुष्य अहोरात्र व्यतीत करत असतो. परंतु कधी आपल्याशिवाय इतरांसाठी कधी मानव जगलेला पाहिलाय का तुम्ही? आणि जो माणूस स्वतःशिवाय इतरांसाठी जगतो तोच खरा माणूस असतो, हे या स्काउटिंग चळवळीमध्ये आपल्याला शिकायला मिळतं. त्यांचा एक नियम आहे, मी नाही आम्ही. एखादं काम जर आपण केलं तर ते काम मी केलं असं म्हणायचं नाही. कुणी केलं म्हणायचं तर आम्ही केलं, आपल्यासाठी केलं आणि आपलेपणाने केलं. ही काही शिकवण या ठिकाणी या स्काउट गाईडमध्ये असते. खरोखरच ही एक चांगली चळवळ आहे. या संस्थेनं माझ्या कार्याची दखल घेतली आणि मला काल जिल्हास्तरीय उत्कृष्ट स्काउटर पुरस्कार मिळाला. पुरस्कार घेताना माननीय प्राचार्य, शिक्षक वृंद सगळे उपस्थित होते. खरंच असं वाटतं की एखादी शाळा संस्था एखाद्या शिक्षकाच्या पाठीमागं कशी उभं राहते आणि प्रोत्साहन देते, त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आपली प्रशाला आहे. पहा, आता या संस्थेमध्ये अनेक विविध उपक्रम राबवले जातात आणि त्याची अंमलबजावणी केली जाते. इथं आता एक विद्यार्थी आला होता, पहा, बिरलिंगे नावाचा एक विद्यार्थी इथं आला होता, शंकर बिरलिंगे म्हणून. 2018-19ला आपल्याच प्रशालेमध्ये ज्युनियर कॉलेजला होता तो. आता गेली 4 महिने झाले त्याची निवड MSF मध्ये झालेली आहे, महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्समध्ये. तर असे अनेक विद्यार्थी हे आपल्या प्रशालेतून घडून जातात, त्यांना विविध क्षेत्राचं ज्ञान या शाळेतून मिळतं. अशी आपली संस्था शाळा अतिशय चांगली आहे आणि यातून तुम्ही चांगलेच काहीतरी घेऊन जाल अशा अपेक्षा आहे. या ठिकाणी संस्थेने माझा यथोचित सन्मान केला, माझ्या पाठीवरती प्रेरणेची थाप दिली, त्याबद्दल मी सर्व संस्थेचे व सर्व शिक्षक वृंदाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.